नमस्कार, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि तर आपण आधी आपल्या घरचं कुक्कुटपालन बघणार आहे. असं हे कुक्कुटपालन केलं आहे 500 कोंबड्याचं. साधारण 300-350 रुपयानं जाते कोंबडी चालूला. ही आमचा घराचा परिसर आहे. आमच्या ही गाड्या आहेत त्या, बुलट, प्लॅटिना, स्कूटी. आणि ही असं घर आहे आमचं. ही आपली बारकी चिचुली आहे, चिचुली. आय, आजी. हे आमचं घर आहे.
आणले नसतील.
पहिली रूम आहे.
तिथंच राहिले असतील. सकुरा इथून फोन करून बघायचं.
हा पोर्च, हा हॉल आहे. ही दुसरी खोली. हे तिसरं रूम आहे. आणि इकडं किचन आहे. इकडं स्वयंपाक चुलीवरचा. इकडं गुर बांधण्याची सोय आहे. यंत्र लावला इकडं. इकडं चार चाकी लावली. म्हशी पण आहेत दूध पियासाठी.
आणि ही इलेक्ट्रिकल बाईक फक्त 45,000त आणली नवीन. ही आपली बुलेट 9526 नंबर आहे तिचा लावलेला. आणि असा परिसर आहे. डांबरे आहे इकडं खाल्ल्या साईडला.